इटू माऊली तू माऊली जगाची, इटू माऊली तू.
आत्या.
काय ग?
ते मी मॉलमध्ये चालले होते त्या मार्केटला मोठ्या, तर तिकडून बाजार आणायचं होतं. हजार रुपये द्या ना.
हजार रुपये?
हा, तेवढे पण कमी पडतील, पण माझ्याकडे आहेत दोनशे एक रुपये.
अगं आता माझं तोंड जातं कुठं, मग मी शिवे द्यायला सुरुवात होते. रेशमे, हा
काय बाजार नाही आणायचं का घरात? भाजीपाला नाही आणायचा?
काय त्या मॉलला चालली? मॉलला हजार रुपयाचा बाजार हे करायचे, त्यांच्या डोंबल्यावर नेऊन घालायचे एवढे पैसे.
मग कुठे जायचे?
अगं हिथं बाजार भरलेला आहे, तिथं अडीचशे रुपयात गच पिशवी अशी कणूस तर आणते.
हम्म, अडीचशेत बाजार पडलाय. काही म्हणावा तुम्ही तर काही.
आ
मग
चल तुला दाखवते मॉलचा आणि बाजाराचा काय फरक असतो आणि किती असतो किती नाही, किती पैसे तो तो मॉल मध्ये घातले. चल
आता सांगा ना.
आता काय सांगते, चल तुला तिथं सांगते. उठ.
पिशवी घेते. होय आत्या, आता तरी सांगा नेमका हे मॉलचा आणि ह्याचा काय फरक असतो नेमका?
हा
मला तुम्ही नीट सांगू नाही राहिले आणि काहीच नाही, मला तर काहीच समजा नाही.
मी काय म्हणते, मॉल आणि टॉल, हा मॉल मध्ये जाते मग
मॉल आणि टॉल नका म्हणू. मॉल मध्ये एवढा आयुष पायुष माणूस जातय, मस्त असं लिफ्ट मध्ये, असं काचेचे दुकान, असं भारी वाटतं ना. उलट गरीबासाठी असं गेल्यावरती किती की भारी वाटतं त्या मॉल मध्ये, असं भारी भारी फील येतं आतमधून, यार आपण मोठे श्रीमंत आहेत, मॉल मधून घेतो, ते असं मनाला भारी वाटतं.
अगं त्या चव आली तुझ्या मनाला, तुझ्या मनाला अशी देवा झापड आणि करावा तुझा पापड. एवढी मोठी झाली पण तुझं ना अक्कल अजून छोटीच आहे. चल तुला दाखविते कसं असत हितला बाजार, आपला गावरान बाजार आणि ते मॉलचा बाजार, तुला त्याच्यात फरक आत्ता लगेच कळन.
काय फरक फिरक नसतो गाड्या, सेमच आहे. भाजी सेम, सगळं सेम, बटाटे सेम, टमाटे सेम, सगळं सेम, हम भी सेम तुम भी सेम, म्हणजे सगळं सेम सेम.
नाचती का
नाही मी मला ते गाणं आठवलं नाही का ते?
छाके काय भंचा काय
नाही नाही आवा ते नाही का ते आत्या, तो कोणता पिक्चर होता हो?
हा ते लोडलचा.
त्याच्यामधलं गाणं. हा त्याच्यामधलं. आत्या मला फुल तोडून द्या ना, लय गावरान फुल दिसतंय भारी.
अगं ती बया मारी नाचन.
काय नाही, चला माझ्यासाठी जा, जा आतमध्ये जा ना.
नको बाई, कुत्र आहे मोठ कुत्र आहे
नाही बांधलेला असन, माझ्यासाठी फुल तोडा.
थोबड ती बाया लय बेकार रे, भांडण मला.
नाही भांडायची, जा ना आत्या, माझ्यासाठी एक फुल आणा.
जा तू, तू जा.
तुम्ही जा ना आधी, माझ्यासाठी जा. आत्या ते वरच गुलाब, हा तेच तेच. त्यांना विचारा तसंही ते बघा,
अगं आरडू नको ना.
ऐकलं ना त्यांनी, सांगा ना त्यांना.
आवा एक गुलाब घेतो. हा माझ्या सुनाचं ना मन गेलंय त्याच्यावर, लय लाल लाल आहे. हा नको, हे बरं आहे वरच. वरच काय त्रास होतोय काय?
मग त्यांचेच फुलं घ्यायचे आणि त्यांनाच आरडत आहे का? होय, त्यांचीच फुलं घेऊन राहिल्या.
रेशमे मला उचली ती का हात पुराणा?
तुम्हाला उचलल्यावरती मी इथं पडायचे नाही होय, मा इथं भोगा होऊन जाईन तुम्हाला उचलल्यावर.
धर धर बर धर घे, तोड तोड.
काय फुलं आहे ते, गावरान फुलं आहेत ना त्या? एवढं मोठं गुलाबाचं झाड असतोय कुठं?
हम्म धर धर
थांबा सरकार.
काटा.
हा हा.
चांगल्या गोष्टीला कधी काटे असते.
अग एवढी एवढी खट्टारट वांग आणि मला म्हणते सरक बाजूला.
मला का म्हणून खुटारट वांगा मानले तुम्ही?
हा कुठं उच आहे माझ्यापेक्षा, तेव्हा चालली वरटाचा करूनच.
हा बस झालं.
हो बाहेर.
आता ते गावरान फुलांचा वास काय येतोय वेगळाच.
घेऊ का अजून?
नाही बस झालं, माझ्या केस लावून द्या.
अयो काटा घुसला रेशमी, काटा काटा.
उई, सारखा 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 सोडा.
आई लय तुझा कार ग या बा. आता कुत्रा आला, पळा लवकर.
एकच द्या, एकच द्या, एकच द्या.
नुसता चेपू नाही.
मध्ये थांबायचं आणि धके धुके द्यायचे बाया.
हा
कितीला आहे?
जरा नाजूक साजूक हाताने घ्याव ना जरा.
हा का बास असं असं
नाजूक हाय व्हय. मग तुम्हाला नाजूक माणूस दिसतंय का इथं?
ते नाजूक नाहीच आहे ती बाई.
असं कर. हा द्याव, हा हा घ्याव,
घ्या ना हो.
का लेकरू आहे जस काय घ्यायला लागली
असं घे. हा कुर्र कुर्र करते. अच्छा असं करीत असतात का? ऐक ना, माझ्या सोनासारखीच कसं तो डोकं.
काय? अग सासू आहे, जरा नीट वाग ना.
कितीला आहे?
हा जरा सुनाला जीव लावावं की.
काय रोज टाचा खाली रेगडी ते वय आणि सुनाने हाताने हाकलो तिकडून.
ते नाही जाणार तुला. मला तर तसंच वाटत. तिची तब्येत बघ जरा, तिची तब्येत बघ कशी झालेली आहे आणि तुझी बघ
हा
बघितलं का?
जरा.
कुठून आली तू?
बरोबर म्हणल्या, त्यांना दिसलं.
खा- खाऊन खाऊन बघ जरा कशी झाली.
बघितलं का? तुमच्याच मैत्रीण असून
हो, असं नका
हा?
हा
म्हणू, असं नका म्हणू, राज्य त्यांचं आहे.
अहो असं काही नाही, सासवांचं राज्य, मी बी सून आहे की मग.
असं काय नाही.
हा की असं आहे का?
हा मग
किती वांगाळ आहे बघितले का?
काही काही जागेवर सुनांचं राज्य असतं आणि काही काही जागेवर
हा नाही नाही, किती
काही काही
सासूचं.
वांगाळ आहे.
जागेवर नसत, दिसती तशी नाही ती बाई,
सासूच्या जाचाने किती वांगाळ झाली. हा
आता गबसाना भांडण करता काही इथं आता गबसा.
माहितीये का?
चल पुढं.
मला द्या पैसे द्या.
कुठून मला तोंड मारायला लागली.
तुम्ही बाजार करायला आल्या का भांडण करायला आल्या?
धर
उडून तर कशाला टाक.
एकच आहे का तेवढी?
धर.
आता राहिली यांना दे.
ही चांगली होती ग, ही घेऊ का?
ठेवती का?
त्यांनी घेतली ती आता, त्यांनी घेतली ना.
आणि इकडं एवढी त्यांना द्या ना.
चल.
लय खरंय काय तुमचं. मॉल मधला बाजार शिकू राहिल्या का बा कुठला बाजार शिकत्या काय तेच कळा नाही.
कितीला आहे? दहाला.
हो दहाला भोपळा. आ त्या तिथं असं लोकी म्हणून ह्याच्यावर नाव असतं, तिथं अशी पॅकिंग केलेली असते ना त्या ह्याच्यामध्ये मॉल मध्ये, आणि तिथं भोपळा पन्नास रुपयाला एक असतोय.
हेच फरक आहे हा शेतकऱ्याचा आणि तिथला मॉलचा.
हे तो फ्रेश पण आहे, तो माल कधीचा असन काय माहित.
अगं हे शेतकरी आहेत, मरमर मरतेत, हा दोन पैसे यावा म्हणून बसतेत, आणि आपण तिकडं लिपणी जाण लिपणी या आणि ट्रॉली घ्या आणि ट्रॉलीत आणा.
लिफ्ट लिफ्ट
काय मॉल आणि टॉल. अगं त्यांच्या ह्याच्यात पैसे महिनात पोत्याने पैसे रचून ठेवतात आणि हे बिचारे सुट्टे दोन दोन रुपये कमी देतात. तर हे डोक्यात घ्यावा. तिथं हातात घेऊ देतात का काय असं? हा धर टाक पिशवीत. चल. अजून तर तुला लय सांगायचंय, लय मोलचन ह्याच सांगायचंय. पुढं चल.
केवढ्याला आहे कोथिंबीर?
दहा रुपयाला कोथिंबीर? बापरे, सत्तर आणि ऐंशी रुपयाला कोथिंबीर असते.
हेच फरक आहे मॉलचा. मग त्यासाठी म्हणते नको जाऊ तिकडं टॉल मध्ये.
काय हिरवीगार कोथिंबीर आहे आता, एकदम गावरान, वास पण कसला भारी येतोय.
गावरानाची तोड आहे का?
होय आता यांना दहाला परवडत असेल द्यायला.
हो,
घरचा माल आहे त्याच्यामुळे दहाला देते.
घरचा माल आहे बाई.
हा, घरचा माल असल्यावर
घरचा माल आहे त्याच्यामुळे दहाला देते. असं तिकडं माग बघा जाऊ, पंचवीस शिवाय हात लावून द्यायना.
बरोबर. हा ना,
मग
बघितलं का रेशमी, आलं का तुझ्या डोक्यात काही?
बरोबर आहे आता. अशा असते शेतकरी, स्वतःचा विचार नाही करत आणि कमी भावामध्येच विकतात.
हो
दोन रुपये आले तरी चालतील, है ना?
चाल, खुश आहेत त्याच्यात ते. आणि ते मॉलवाले खुश आहेत, दोन रुपयात राहते का खुश? हा
बरोबर म्हणल्या. कसं आहे मिरच्या
वीसला पावशेर.
आत्या?
बघितलं का, ते बी गावरण, त्याच्यावर काही फवारणी नाही काही नाही.
फवारणी बिवारणी काही नाही.
हा, आणि तोडून आणले ना तुम्ही सकाळी,
हा, आणि मग सकाळी पहाटे पाच वाजता उठून तोडले.
मग तुमचा घरचा माल आहे होय?
आणि मग
मग तुम्ही तुम्ही शेतात कष्ट करता?
आणि मग आम्ही शेतात नाही करीत मग कोण
मग त्यासाठी म्हणते मॉल मध्ये नको हे करीत जाऊ. बघ किती बाई माणूस असून पहाटे पाचला तोडाय जाते, त्याची किंमत जरा ठेव तू.
शेतकऱ्याचा कोण विचार करत मावशी?
मला आत्याला ह्या माझ्या सासू येत, मला त्या सांगायला आल्यात. मी मॉल मध्ये पळत असते ना, मॉल मध्ये किती महाग महाग भेटतंय मला आता दिसू राहिलंय.
हा
आणि शेतकऱ्याचं एवढं फ्रेश बघा ना, याचा ना हे पान सुद्धा गेलं नाही अजून, वाळलं नाही.
हा पान मग बघा ना, सकाळी पहाटे तोडलंय ना, मग रात्री दारे धरतो, मरणाचं काम करावं लागतं मावशी शेती.
हा ना, नाही खरंच.
ऐकलं का? डोकं खोक आहे ते भर त्याच्यात. उठ.
पैसे द्या आता.
बघितलं का रेशमी, बाई माणूस असून पहाटे पाच वाजता उठून मिरच्या तोडी ती. हा, आणि चिखलात ह्याच्यात दार धरीत्यात. हा, त्याची किंमत कळती का आपल्याला?
हा ना, एवढं रात्रंदिवस कष्ट.
हा, मग कष्ट करतात, जेवढं येते तेवढे पैसे, तेवढ्याच द्या, तेवढ्याच घेऊन आपलं समाधान, समाधानी मन आहे त्यांचं शेतकऱ्याचं.
खरोखर म्हणलं आता.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
पंढरपूरला नाही निघाले का अजून?
जायचंय ना. हॅलो.
कशी आहे काकडी?
तीसला किलो.
तीसला किलो?
तीसला किलो तो आज चाळीस शिकतोय, तीसला शिकतोय.
अगं बाई,
गोड आहे का?
गोड आहे खायची.
बघितली की रेशमी, टपकिनी उचलली आणि गपकिनी खाल्ली. मॉलमध्ये तसे खाऊ देतात का? हात लावू देतात? पुडा फोडायचा आणि खाशीन का बकरीवणी? तिथं हे शेतकऱ्याचं मन आहे. कसे म्हणले खा.
हा त्या तिथं हात लावून देत नाही, म्हणजे फोडणार कसं, परमिशनच नसते ना फोडायची.
हाऊस किती मोठी आहे, ट्रॉली वर लिपणी, काय मॉलला गेलते. अगं घाल त्या मॉलला. आता म्हणलं असतं ह्यांची जरा किंमत करा शेतकऱ्याची.
बरोबर म्हणताय आत्या, मला समजू राहिले तुम्ही काय म्हणताय ते सगळं.
तुला समजत नाही रेशमे, तू वाढली नुसती, तुझा भेजा रिकामाच आहे अजून, कळत नाही तुला अजून.
नाही आत्या, तुम्ही शिकवताय म्हणून कळतंय, नाही तर आजकाल जसं जसं हे जनरेशन असं पुढे वाढत चाललंय ना, म्हणजे लोक ह्या सगळ्या गोष्टी विसरत चाललेत. आणि आता तुम्ही मला सांगितलं तर मला समजलं, आता मी माझ्या लेकरांना शिकवण ना या गोष्टी.
आता खुर्चीवर बसलेत का ते? कुठं बसलेत? मांडी घालून खाली बसलेत. मॉलवाले कुठं बसतेत? इशी मध्ये बसतेत. ह्यांना ही हवेची इशी आहे,
नॅचरल हवा. खरं आत्या मला सगळ्या गोष्टी समजू राहिल्यात.
रेशमे जांभळ
जांभळं जांभळं लई भारी जांभळं आहे तो आत्या.
कश पावशर कमी करा ना. नको हो.
आत्या कमी करायचं कसं काय आलं? अहो उलट पन्नास रुपये. मी मॉल मधून त्या दिवशी किती रुपयाला आणलं होतं ते आपलं मार्ट मधून, मोठं मार्ट नाही का, तिथून मी शंभर रुपयाचे पावशेर आणले होते.
हा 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 हा.
म्हणजे डायरेक्ट पन्नास रुपयांनी कमी आहे आणि तुम्ही खुशाल बापरे एवढा भाव कमी.
आता रेशमे सगळी मला लिस्ट दाखव, तो किती तिथं फायदा नफा केला घरचा. हा, ह्यासाठी सासू असलेली घरात बरी. बघितलं का फायदा किती?
आता तुम्ही समजवताय म्हणून समजवताय, नाही तर कसलं काय समजलं असतं डोंबलं. आता आपल्या ह्याचे फायदे पण लई आहेत ना जांभळाचे.
अगं शुगरला नाही तर चालत येत.
हा शुगरवाले जास्त खातात ना.
हो.
होय, बियांचं काय करायचं म्हणल्या?
अगं खाल्ल्यावर नाही का बी ते सुकवत्यात आणि मग त्याला कुटून कांडून त्याचा भुगा करून ठेवतात पावडर, आणि मग ती खात्यात.
हा दाखवा. ह्या घेऊन तीन
दोनच घे
कितीला दोन?
पन्नास.
पन्नास ला. ह्या दोन चांगल्या जाते ना.
धर.
सकाळी तोडलाच वाटतंय माल. होय
हा, सकाळी सकाळी लवकर आणला
आता इरबा एकच बसायचं.
एवढं पोत म्हणजे तुम्ही अख्खा दिवसात म्हणजे सकाळीच पोत तोडीता आणि बांधायचं पण त्याला.
धुवाय बुडत धुवायचे.
किती दोन चार आणे भेटले तरी पण आपले दोन रुपये भेटले तरी खुश असतात.
आणि मग काय खुश काय लवकर नाही, लवकर जावं लागेल मग.
हा
हम्म बरोबर आहे ना, त्यांचे काम परत बाकीचे शेतातले.
काम शेतातले पेरणी चालली असेल आता.
हा,
मेथी कशी आहे?
बियाणे झाला तीसला एक, पन्नासला
तर
हळूच टाका आता.
दोन.
हा ठेवा. मेथी कशी आहे? पैसे दिले?
देते ना,
कोथिंबीर कितीला?
वीस रुपयाला.
दहा रुपयाला लावा ना.
परवडत नाही ताई,
का बरं कमून नाही परवडत?
खराब पावसाने खराब झाला माल, त्याच्यामुळं.
ही अशी काय झाली?
अशी पावसामुळे झाली ना.
मग पावसात तुमचं
पावसामुळं तरी काढून आण.
हा, लय नुकसान.
लय नुकसान होत असन. बाई आत्या बरोबरच म्हणले ना. मी फक्त असंच बघत होते, कोथंबीर मी घेतली मागाशीच, पण मला बघायचं होतं. आत्या मला लय वेळच्या सांगत आहेत शेतकरी शेतकरी चाललंय आताच कवा धरून. मी फक्त हटकून तुम्हाला म्हणलं मला असं असं द्या, मग मला कळलं ना आता की काय झालं, काय नेमका विषय आहे, काय नाही त्याच्या मागचं, म्हणून मी तुम्हाला असं म्हणले. तर मी काय कमी करून नाही घ्यायची तुमच्याकडून, फक्त असंच आम्हाला बघायचं होतं.
बघितलं का रेशमी, कालच्या पावसात एवढं नुकसान झालंय त्यांचं, तरी हार मानली का? येऊन बसलेत ते विकायला. हा, आणि आपले जरा नोकरीचं काय झालं की लगेच डोक्याला हात लावून बसतेत आणि आजारी पडतेत टेन्शननी.
बरोबर म्हणल्या आत्या, असंच जिद्द पाहिजे.
हे कळायला पाहिजे.
मग बरोबर म्हणल्या, हार नाही मानली पाहिजे माणसांनी.
रेशमे, बघितलं का कितीचा बाजार आहे?
अडीचशे रुपयात बाजार झाला.
आणि तू मॉलला जाते तर हजार रुपये माझ्याकडून नेती, आणि किती आणि तू तू बाजार? हा,
थोडस आणते, अर्धी पिशवी नाही भरत.
त्याला काय म्हणते, दिसाव माल आणि फसाव धंदा.
हा त्या हे डायलॉग तुम्ही बरोबरच मानल्या, कारण ते काच आणि ते भारी भारी आणि भारी भूषण करणं, त्या भूषणीत काही नाहीये, हे असली आहे खरंच.
हिथं बिसलरीची बिसलरीच्या बाटलीत पाणी आणि त्यात, आणि तिथं तुला ते ह्याच्यामध्ये पाणी देतात गार, त्याच्यासाठी तुला काय भूषण वाटतं? मॉल हे इसरू नको शेतकरी.
खरंच आत्या म्हणल्या. आणि त्यांचे मन हे किती चांगले आहेत, स्वतःचा विचार न करता दोनच पैसे कमवतात पण चांगले कमवतात, हरामाचे जास्त पैसे नाही घेत.
अगं हिथं वज घेऊ घेऊ घट्टे पडत आहेत त्यांना, खांद्यावर वज घेऊन.
खरं म्हणल्या तुम्ही, आज माझे खरं डोळे उघडले. जर तुम्ही असं मला समोरासमोर दाखवलं नसतं ना, मला समजलंच नसतं. उलट मी म्हणते लोकांनी ना असं ज्यांना कळत नाही ना, असं समोर असे एक्झाम्पल दाखवायला पाहिजे, म्हणजे त्यांना समजून त्यांचे डोळे उघडते.
मग माझ्यासारख्या सासा नाहीत ना समजून सुनाला सांगायला, मॉलमध्ये जाणार नाही सुना. हा,
खरंच म्हणलं आता माझे डोळे उघडले. आणि खरंच ह्याच्यानंतर आता मी मॉलमध्ये नाही जाणार. काय नाही मॉलमध्ये नुसते पैसे घालावे लागतात आणि फालतूचं भूषण, बाकी काय नाही. हे आपलं एकदम ताजं ओरिजिनल आणि बरोबर आपणच आपल्या माणसांकडून घ्यायला पाहिजे, म्हणजे त्यांच्याकडून कोण घेईन मग उद्या.
पण गावरण ना गावरण.
आणि ते पण फ्रेश आहे ना, सगळं ओरिजिनल डायरेक्ट आपल्या हातात येते शेतातून.
आता पोरींला काय वाटतंय, हिथं तिथं बसतेत तर तिथं कुठं फिरायचंय? एकदा ना मॉलमध्ये घुसलं की टाकते ट्रॉलीत, टाकते ट्रॉलीत, ते चुकीचं आहे.
ते पण आहे. आणि कधीची पॅकिंग असती काय माहित.
हा, आता काकडी कशी खाल्ली तू? हा, कशी लागली? हा,
खरंच आता मला सगळं समजलंय, आता याच्यानंतर नाही.
आणि ती काकडी मॉलमधली कवची असन, किती दिवसाची असन? तिला ताजापणा तरी राहतो का? ते काय म्हणतात ते, हा असं आहे सगळं.
नुसते फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये ठेवीत कोमू कोमू. चालतंय आता समजलं मला. आता मी आता ह्याच्यानंतर नाही जायचे ते मॉल आणि ठॉल तिकडे मरू दे बाजारात
किती दिवस झालं तू गेली, पैसे आपले किती गेले? हा.
जाऊ द्या ना आता जुन्या गोष्टी. माझे डोळे उघडले तर आता नाही व्हायचं.